शिवाला कळणार का दिव्याचं सत्य? त्याआधीच दिव्या खेळणार नवीन डाव. शिवा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. शिवाला आशूच्या घरातून बेदखल केलेला आहे, पण तिच्याकडे कोणताच पुरावा नाही की ती या सगळ्यात गुन्हेगार नसल्याचा. आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये पाना गँग शिवाची मदत करताना आपल्याला पुन्हा एकदा दिसणार आहे. होतं असं की पाना गँग शिवाला फोन करते आणि शिवासोबत दिव्या असते. शिवाला ते म्हणतात की पक्या आमच्या हाती लागलेला आहे, त्यामुळे आता तू ये म्हणून. तेव्हा शिवा दिव्यासमोरच म्हणते की काय पक्या भेटला, मी पोहोचतेच आहे, आता त्या पक्याला मी काही सोडणार नाही म्हणून. हे सगळं दिव्या ऐकते तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिला वाटतं आता तिचं सत्य मात्र शिवासमोर येणार आहे आणि त्यामुळे आता दिव्या नवीन डाव खेळणार आहे. इकडे पक्याला भेटण्यासाठी, त्याला जाब विचारण्यासाठी शिवा पोहोचलेलीच असते. ती पक्याला विचारत असते की नेमकं काय झालं, तू हे सगळं का केलंस? तेव्हा येतो दिव्याचा फोन शिवाला. शिवा फोन उचलते तेव्हा दिव्या तिला म्हणते की आता मी काही बोलणार नाही. तेव्हा शिवा तिला म्हणते की काय झालं, तू असं का म्हणतेस? तेव्हा दिव्या तिला म्हणते की आता मी आत्महत्या करायला चालले. हे ऐकल्यावर शिवाच्या पायाखालची जमीन सरकते की नेमकं दिव्या हे सगळं का म्हणते आणि ती असा निर्णय का घेते म्हणून. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की पक्याला सोडून दिव्यापर्यंत पोहोचणार शिवा आणि त्या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा दिव्या यशस्वी होणार आणि पक्या तिथून निसटून जाणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.